ही बातमी ऐकून तुमचंही काळीज हादरेल. नॉर्मल प्रसूतीनंतर काही तासातच सुदृढ नवजात बाळाचा मृत्यू आणि तेही डॉक्टरांच्या निष्काळजीपणामुळे. होय, भंडाऱ्यातील मुरमाडी तूप येथील प्राथमिक आरोग्य केंद्रातील ही घटना आरोग्य व्यवस्थेच्या भोंगळ कारभाराचा कळस आहे. बाळ गमावलेल्या कुटुंबाचा आक्रोश, संतप्त ग्रामस्थांचा उद्रेक. पहा सिटी न्यूजचा हा स्पेशल रिपोर्ट.
मुलगा होईल या आशेने गर्भधारणेपासून प्रसूतीपर्यंतची प्रत्येक पायरी जपून पार केलेली, परंतु नियतीपेक्षा क्रूर ठरली माणसांची निष्काळजी व्यवस्था. मेंढानगर येथील रीना किशन शहारे यांची नॉर्मल प्रसूती मुरमाडी तूप प्राथमिक आरोग्य केंद्रात पार पडली. बाळ पूर्णतः सुदृढ जन्माला आलं, परंतु अवघ्या काही तासात त्याचा मृत्यू झाला. कोणतीही वैद्यकीय गुंतागुंत नसताना बाळाचं प्राणोत्क्रमण झालंय, हे गंभीर आहे. नातेवाईकांचा आरोप आहे की डॉक्टर आणि स्टाफच्या निष्काळजीपणामुळे आणि वेळेवर उपचार न मिळाल्यामुळे बाळाचा मृत्यू झालाय. या घटनेमुळे संपूर्ण परिसरात संतापाची लाट उसळली असून आरोग्य विभागाच्या निष्क्रियतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. ग्रामीण नागरिक आणि कुटुंबियांनी उग्र आंदोलनाचा इशारा दिला असून दोषी डॉक्टरांवर कारवाई न झाल्यास आरोग्य केंद्राला टाळ ठोकण्याचा इशाराही दिला आहे. ही केवळ एक बाळाची गोष्ट नाही, तर संपूर्ण आरोग्य व्यवस्थेवरचा अविश्वास आहे.
ताई, तुमचं नाव काय?
रीना किसन शहारे.
राहणार?
मेंढा.
तर तुम्ही दवाखान्यात किती वाजता गेले होते?
1 वाजे.
एक किती तारखेला?
30 तारखेला.
30 तारखेला सोमवारी.
हो.
आणि डिलिव्हरी कधी झाली मग?
1 तारखेला.
म्हणजे दुसऱ्या दिवशी?
हो.
दुसऱ्या किती वाजता?
6:30 वाजे.
6:30 वाजता. जेव्हा डिलिव्हरी झाली तेव्हा डिलिव्हरी सीझर झाला की नॉर्मल डिलिव्हरी झाली?
नॉर्मल.
त्यावेळेस जो बाळ जन्माला आला होता तो सर्व नॉर्मल होता की काही?
नॉर्मलच होतं.
नॉर्मलच होता?
हो.
दूध वगैरे पिणं?
हो.
ICUमध्ये भरती होता बाळ?
नाही.
नाही. रडला वगैरे?
हो.
तर त्यानंतर मग नेमकं काय तुम्हाला मग माहिती केव्हा पडली की बाळ जन्माला आला वगैरे वगैरे? सोबतच. आणि त्यानंतर मग केव्हा माहिती झालं की बा तुमचा बाळ मरण पावला वगैरे वगैरे म्हणून?
10:30 वाजे. ह्या 10:15 वाजे.
बाळ 6 वाजता जन्माला आला आणि 10:30 वाजता काहीतरी बाळ मरण पावला.
हो.
तर माहिती तुम्हाला डॉक्टरांनीच दिली असेल ना?
हो.
तर बाळ जेव्हा मरण पावला, बाळ काही आजारी बिजारी किंवा दूध वगैरे पित नव्हता असं काही?
पेत होतं.
पित होता.
एका आईच्या पोटचा गोळा तो सुदृढपणे जन्माला आला होता, तो अवघ्या काही तासातच निष्प्राण झाला. कारण एका डॉक्टरांच्या निष्काळजीपणा. अशा घटनांचं जर ग्रामीण आरोग्य व्यवस्थेचं रूप असेल तर नागरिकांचं रस्त्यावर उतरून न्याय मागणं स्वाभाविकच. सिटी न्यूज या प्रकरणावर लक्ष ठेवून आहे. दोषींवर कारवाई होते की नाही हे पाहणं आता अत्यंत महत्त्वाचं आहे.